आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सोलापूरमध्ये IT park उभे केल्यास युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. सोलापूर जिल्हा प्रशासनानं उत्तम जागा शोधल्यास महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून IT park उभारण्यात येईल आणि IT उद्योग आणण्यात येतील. सोलापूर शहरात उद्योगासाठी आवश्यक चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध झाल्यानं इथल्या औद्योगिक विकासावर भर देण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते आज 1348 सदनिकांच्या वितरण प्रसंगी बोलत होते. TAIT अर्थात शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025चा निकाल उद्या प्रसिद्ध करणार असल्याचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं कळवलं आहे. या परीक्षेसाठी एकूण 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,11,308 उमेदवारांनी परीक्षा दिली. इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन्सिक सायन्सच्या सायबर वॉरियर ऋतुजा मडावी आणि कृष्णापरी रायसिंघानी यांनी क्विक हिल फाउंडेशनच्या सहकार्यानं विदर्भ आदिवासी विद्यार्थी वसतिगृह लक्ष्मीनगर इथं सायबर सुरक्षा आणि सायबर जागरूकता विषयक सत्र आयोजित केलं होतं. या सत्रात विद्यार्थ्यांना वाढत्या सायबर फसवणुकीच्या घटना, डिजिटल घोटाळे, ऑनलाईन ठगबाजी आणि सामाजिक माध्यमांवरील गैरप्रकार याबद्दल माहिती देण्यात आली. त्याचबरोबर त्यापासून बचाव करण्यासाठी आवश्यक प्रतिबंधक उपाय, सुरक्षिततेच्या पद्धती आणि जागरूकतेचं महत्त्व स्पष्ट करण्यात आलं. हवामान. विदर्भात पुढील 24 तासासाठी यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या कालावधीत जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आलं आहे. तर संपूर्ण विदर्भात पुढील 4 दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागामार्फत Advance Post Graduate Diploma in Urban Management या पदव्युत्तर अभ्यासक्रमाअंतर्गत 19 ते 26 ऑगस्ट या कालावधीत जपान इथं परदेशी अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्यास चंद्रपूर मनपा आयुक्त विपिन पालिवाल आणि उपायुक्त मंगेश खवले सहभागी होणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.